गरमागरम वाफाळता चहा आणि ही अशी खुसखुशीत चटपटीत चवीची खारी शंकरपाळी. पहा, रंग किती सुरेख एकसारखा आलेला आहे. त्याचबरोबर खुसखुशीत म्हणाल तर तुम्ही हा आवाज ऐकलाच आहात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचे PRB लाईफस्टाईलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. खारी शंकरपाळी बनवण्यासाठी मी इथे एका वाटीने 2 वाटी मैदा घेतलेला आहे. वजनी म्हणाल तर तो पाव किलो आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर 1 चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हातावर हलकासा क्रश करून घालायचा. त्याचबरोबर 1 चमचा जिरे घातलेले आहे. जिरे जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किपही करू शकता. त्याचबरोबर 1 चमचा कलोंजी म्हणजे कांद्याचं बी घातलेलं आहे. जर तुमच्याकडे कलोंजी नसेल तर तुम्ही काळी मिरी जाडसर वाटूनही घालू शकता. आता यामध्ये 2 टेबलस्पून तेल कडकडीत गरम करून घालायचं. 2 वाटी मैदा असल्यामुळे इथे मी 2 वाटी तेल घेतलेलं आहे. तेल गरम केल्यानंतर ते डायरेक्ट पिठामध्ये घालण्यापेक्षा थोडंसं पीठ तेलामध्ये घालून चेक करायचं, म्हणजे लक्षात येतं की तेल कितपत गरम झालेलं आहे. आता हे कडकडीत गरम झालेलं तेल पिठामध्ये घालून संपूर्ण पिठाला लावून घ्यायचं. सुरुवातीला हे खूप कडकडीत गरम आहे, हाताला चटके बसू शकतात, म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं. नंतर हाताने संपूर्ण पिठाला हे तेल लावून घ्यायचं. प्रत्येक कणाकणाला तेल लागलं गेलं पाहिजे. इथे पाहू शकता, पिठाची अशी गोळी बनवून घेतल्यानंतर ती लगेचच बनत आहे व त्याला हलकंसं टच केलं की ती लगेचच तुटतही आहे, म्हणजे तेल अगदी व्यवस्थित लागलं गेलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचं. पीठ मळते वेळी एकदाच पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून हा घट्टसर पिठाचा गोळा मळून घ्यायचा. जसं आपण चपात्याचं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं. संपूर्ण पीठ मळण्यासाठी मला इथे 1 वाटी व वर 2-3 चमचे असं पाणी लागलेलं आहे. मैद्याच्या क्वालिटीनुसार 2-3 चमचे पाणी इकडं तिकडं लागू शकतं. इथे घट्टसर असं हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून याला साधारण 15 ते 20 मिनिट भिजण्यासाठी ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवलं तरीही चालेल. मी ते हे 15 मिनिट भिजत ठेवलेलं होतं. पुन्हा थोडंसं 1 मिनिटभर याला मळून घ्यायचं व चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घ्यायचा व त्याला पातळ असं लाटून घ्यायचं. जेवढं शक्य असेल तेवढी पातळ ही पोळी बनवून घ्यायची. पीठ मळते वेळी अगदी घट्टसर पीठ मळल्यामुळे लाटते वेळी याला पीठ किंवा तेल काहीही लावायची गरज भासत नाही.
जेवढं शक्य असेल तेवढं पातळ ही पोळी लाटून घ्यायची. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनही प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. माझ्या चॅनलवर भरपूर अशा फराळाच्या प्रमाणबद्ध व सविस्तर कृतीसह रेसिपी आहेत, त्याही तुम्ही नक्की पहा. इथे मी जेवढी शक्य आहे तेवढी ही पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. मैद्याचं पीठ असल्यामुळे याची पोळी बनवते वेळी थोडीशी ती लवकर पसरत नाही, म्हणून तुम्ही याला हलकंसं पीठ लावून छान लाटून घेऊ शकता. इथे पाहू शकता किती पातळ ही झालेली आहे. आता याला फोर्कच्या चमच्याने संपूर्ण असे हे टोचे देऊन घ्यायचे. हे असे टोचे देऊन घेतल्यामुळे शंकरपाळी तळतेवेळी फुगत नाही व ती छान खुसखुशीत कुरकुरीत तळली जाते. त्यामुळे पोळी लाटून घेतल्यानंतर त्याला असे फोर्कनी टोचे देऊन घ्यायचे व पुन्हा ज्या आकारामध्ये आपल्याला शंकरपाळी बनवायच्या आहेत त्या आकारामध्ये कट करून घ्यायचं. मी इथे साधारण लांबट शेपमध्ये कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्क्वेअर शेप किंवा डायमंड शेपमध्ये कट करून घेऊ शकता. मी इथे थोड्याशा मोठ्या साईजमध्येच कट करून घेत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही अगदी छोट्या पीसेसमध्येही हे असे कट करून घेऊ शकता. संपूर्ण कट करून झाल्यानंतर एखाद्या प्लेटवर काढून ठेवायचे. ते एकावर एक जरी ठेवले तरी चालतील, कारण ते तळतेवेळी तेलात सोडले की लगेचच वेगळे होतात, अजिबात चिकटत नाहीत. याच पद्धतीने मी अजून एक पोळी इथे तुम्हाला बनवून दाखवते. सेम त्याच पद्धतीने सुरुवातीला असं पातळ लाटून घ्यायचं व नंतर फोर्कनी याला टोचे देऊन हव्या त्या आकारामध्ये हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे माझ्या संपूर्ण शंकरपाळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बनवत बनवत तळू पण शकता, पण मी इथे एकदा संपूर्ण अशा बनवून घेतलेल्या आहेत. तळण्यासाठी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची व तेलही मध्यम गरम ठेवायचं. एखादा पिठाचा गोळा घातल्यानंतर तो असा काही सेकंदातच वर आला पाहिजे, म्हणजे आपलं तेल अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे. आता यामध्ये जेवढ्या शंकरपाळ्या तळायच्या आहेत तेवढ्या सोडायच्या. कमी जास्त तुमच्या कढाईच्या साईजनुसार तुम्ही एकदा सोडू शकता. इथे पाहू शकता टाकल्याबरोबर त्या लगेच काही सेकंदातच वर येत आहेत. आता याला मीडियम गॅसवरच आलटून पालटून छान गोल्डन रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं. संपूर्ण शंकरपाळे तळेपर्यंत गॅसची फ्लेम एकाच फ्लेमवर ठेवायची. कमी जास्त जर केलं तर शंकरपाळ्या एकसारख्या रंगावर तळल्या जात नाहीत, म्हणून मीडियम गॅसवरच संपूर्ण शंकरपाळे छान गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे. इथे पाहू शकता याला रंग किती सुंदर आलेला आहे. शंकरपाळे तळून झाल्यानंतर ते एखाद्या चाळणीमध्ये काढून ठेवायचे. प्लेट्सवर काढलं तर एक दोन तेलाचे थेंब असतात ते खाली पडतात व परत ते तेलकट होतं, म्हणून एखाद्या चाळणीवरच काढून घ्यायचे. शंकरपाळे जर जाडसर बनवून घेतले असते तर ते तळते वेळी खूप जास्त वेळ तळावं लागलं असतं व वरून कलर पूर्ण डार्क आला असता, म्हणून शंकरपाळे लाटून घेतेवेळी ते पातळ लाटायचे, म्हणजे रंगावरही एकसारखे ते तळले जातात व खुसखुशीतही होतात. इथे मी एकदाच 6-7 शंकरपाळे सोडलेले आहेत. काही सेकंद त्याला तेलामध्ये ठेवल्यानंतर ते आपोआप वेगळे झालेले आहेत, अजिबात एकमेकांना चिकटलेले नाहीत. सेम त्याच पद्धतीने मीडियम गॅसवर गोल्डन ब्राऊन रंगावर हे शंकरपाळे तळून घेऊ. या पद्धतीने जर तुम्ही शंकरपाळे बनवले तर ते अजिबात तेलकट होत नाहीत व खूप कडक होत नाहीत, अगदी छान खुसखुशीत होतात. इथे संपूर्ण खारी शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा मस्त व जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.